तर पोलिसिंगविषयी सांगायचं झालं तर आमच्याकडनं जनसंवाद अभियान अंतर्गत काही सायबर सुरक्षित गाव किंवा सायबर सुरक्षित जिल्हा या गोष्टी चालू आहेत. तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल, आपल्या आपल्या गावामध्ये लोक येतात आमची सांगतायत. त्याच्यामध्ये सायबरचे सायबर फ्रॉडचे दोन तीन प्रकार आहेत जे मी आम्ही वारंवार सांगत असतो आमच्या ह्याच्यामध्ये की सायबर फ्रॉड म्हणजे काय, आपला मोबाईल फोनद्वारे किंवा आपल्या नेट बँकिंगचा वापर करून दुसरा एखादा फ्रॉड व्यक्ती आपले पैसे काढून घेतो, तो म्हणजे सायबर फ्रॉड. आता प्रत्येकाला असे फोन येत असतात की हे खूप सारे फोन आहेत, त्यातला एक पार्ट म्हणजे डिजिटल अरेस्ट. तुम्हाला व्हिडिओ कॉल येतो, आमच्यासारखे मोठे मोठे अधिकारी तुम्ही बघतायत की मोठे मोठे अधिकारी स्टार वगैरे लावून मोठी वर्दी घालून बसलेले असतात, ते फोन करतायत, सांगतायत की हा तुमचं मॅडम तुमचं नाव काय, आम्हाला स्वतः ते नाव सांगतात, हा तुमचं नाव रवींद्र पारखे आहे, हो माझं नाव रवींद्र पारखे बरोबर आहे, तुमचा आधार कार्ड नंबर असा असा आहे. मग आपण म्हणतो हा आधार कार्ड माझाच आहे, मग तुमचंही आधार कार्ड आम्हाला एका पार्सलसोबत सापडलेलं आहे, त्या पार्सलमध्ये अंमली पदार्थ आहे, ड्रग्स आहे, हे सगळं आहे आणि तुमचं आधार कार्ड त्यासोबत सापडलेलं आहे. आम्ही नार्कोटिक डिपार्टमेंटकडनं बोलतोय आणि तुमच्यावर गुन्हा दाखल करण्यात येतो. पुढचा व्यक्ती घाबरून जातो, काय चाललंय आता. ते सांगतात तुम्ही आता डिजिटल अरेस्टमध्ये आहात, तुम्ही इथून हलायचं नाही, आम्ही तुम्हाला एक तुमचे पैसे सगळे सगळी खाते आम्ही तुम्ही गोठवणार आहे. आपण म्हणतो अरे माझा मुलाचा हे आहे, ॲडमिशन भरायचं आहे, सगळं करायचं आहे, कसं काय होणार. ठीक आहे म्हणतो आम्ही तुम्हाला एक अकाउंट नंबर देतो, ते सिक्युअर अकाउंट आहे आर बी आयच्या प्रणालीनुसार, तुम्ही त्या अकाउंटमध्ये तुमचे मला लागतील असे पैसे पाच लाख दहा लाख असे त्यात ट्रान्सफर करा आणि ते खातं आम्ही तुम्हाला वापरायला देऊ, तोपर्यंत तुमचे दोन्ही खाते सील असतील. पटकन करा, नाहीतर गुन्ह्याची प्रोसिजर सुरू झाली तर तुमचं सगळे अकाउंट बंद होतील. मग आपण पटकन त्या अकाउंटवर पैसे पाठवून देतो, काय लागतील तेवढे लाखभर दहा हजार वीस हजार पाठवून देतो, फोन बंद होतो आणि आपले पैसे निघून जातात. असे भरपूर प्रकारचे फ्रॉड आहेत. ते फोन करतात. एक जणाला शेडमध्ये फोन आला की तुमची मुलगी कुठं आहे तुम्हाला माहिती का? हो म्हणे मला माहिती कुठं आहे. मग ती दोन दिवस झालं बाहेर पडलेली आहे, पोलीस स्टेशनमध्ये तिच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे, तुम्ही तिला फोन कधी केला, हे कधी केला. त्यांनी म्हणजे सुदैव म्हणजे त्यांनी पाच मिनिटांपूर्वी फोन करून ठेवला होता, त्यामुळे ते म्हटले काय पण बोलता का, मी आता पाच मिनिटापूर्वी बोललोय. मग त्यांनी पुढच्यानी पटकन फोन ठेवून दिला. दुसरा एक माणूस होता आपल्या खुर्चीमधील, त्याला फोन केला, सांगितले की तुमच्या मुलावरती तीनशे शहात्तरचा गुन्हा दाखल केलेला आहे, तुमच्या मुलाला जर सोडवायचा असेल तर पटकन पैसे पाठवा. मुलाला फोन केला, मुलाचा फोन तुमच्या आमच्या साहेबांकडे आहे, साहेबांना कळलं की त्याला कळलंय की तुम्हाला ते जेलमध्ये टाकून देणार त्याला. मग यांनी फोन न करता पैसे पाठवले आणि मग पैसे पाठवल्यानंतर फोन केला की का रे बाळा तुला सोडलं का? तो म्हटलं सोडलं, मी तर कंपनीमध्ये आहे, काम चालू आहे माझं. अशा प्रकारे फसवणूक होते आणि मग सगळे पैसे निघून जातात. आपण ए टी एमची डिटेल देतो, आपल्या इतर जे बँकिंग आहे त्याची डिटेल देतो आणि त्यातून सगळे पैसे जातात. त्यामुळे लक्षात ठेवायचं आहे, कुणालाही काही डिटेल द्यायची नाही. आर बी आय असू दे किंवा कुठलीही बँक असू दे, त्यांना ओ टी पी, पिन, तुमच्या बँकिंग डिटेलची आवश्यकता नाही आहे, त्यांना कुठलीच द्यायची नाही.
तुम्हाला असा काही फोन आला तर फोन कट करायचा आहे आणि कुणाला पैसे पाठवायचे नाही. जर समजा एखाद्या चुकून पैसे गेलेच, चुकून एखादे पैसे गेले तर पहिल्या तासामध्ये जर पटकन तुम्ही कारवाई केली, वन नाईन थ्री झिरो एकोणीसशे तीसला जर कॉल केला तर तुमचे पैसे माघारी येण्याचा शंभर टक्के चान्सेस असतात. त्यानंतर तुम्ही जर तक्रार नोंदवली तर पैसे माघारी येण्याचे चान्सेस कमी होत जातात. त्यामुळे लक्षात ठेवायचं आहे, असं जर काही झालंच तर एकोणीसशे तीस वन नाईन थ्री झिरोला कॉल करायचा आहे, तक्रार नोंदवायची. ती तक्रार परत आमच्याकडे येते. त्यातनं मग जर तुमची अकाउंट अमाऊंट जर फ्रीज झाली तर पोलिसांना ती परत आणता येते तुमच्या अकाउंटमध्ये. त्यामुळे लक्षात ठेवायचं, पहिला तास महत्त्वाचा आहे. वन नाईन थ्री थ्री झिरोला कॉल करायचा आहे आणि आपली गेलेले पैसे परत आणता येते. हे सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आता पालक आहेत म्हणून थोडं सांगतोय. आपण व्हॉट्सअपमध्ये बघा, व्हॉट्सअप आपण सगळ्याकडे व्हॉट्सअप असते, ज्याला कळत पण नाही तो व्हॉट्सअप चालवतो. व्हॉट्सअपमध्ये तुम्ही जर त्या तीन डॉट्स तरी टी गेला ह्याच्यामध्ये सेटिंगमधनं पुढं पुढं गेला तर प्रायव्हसीचा एक टॅब असतो. प्रायव्हसीच्या टॅबमध्ये जर गेले तर तिथं my contact, my status, my profile picture, online कधी असतो आपण, अबाउट मी, हे सगळं दिसत असतं. आणि पुढं काय असतं तिथं काय आपल्याला काय आपल्याला सिलेक्ट करायचं असतं, एव्हरी वनसाठी किंवा फक्त माय कॉन्टॅक्टसाठी, माय कॉन्टॅक्टमधील फक्त एवढ्यांसाठी. तर ते आपण प्रायव्हसी करून ठेवली पाहिजे. फक्त माय कॉन्टॅक्टला माझं स्टेटस, माझं प्रोफाईल पिक्चर, माझं जे काय आहे ते दिसेल एवढी आपण व्यवस्थित करून ठेवले पाहिजे. असं जर नाही नाही केलं तर काय होतंय, तुमच्या जे मुलीचा आपण चांगला फोटो ठेवतो, मिसेसचा चांगला फोटो ठेवतो, आईचा चांगला फोटो ठेवतो, हे सगळे फोटो ते सायबर क्रिमिनल्स कॉपी करून घेतात आणि त्याच फोटोचा चेहरा काढतात आणि ए आय टेक्नॉलॉजीनं त्याच्या खाली बॉडी पार्ट वेगळे लावतात आणि तोच फोटो आपल्याला पाठवून देतात, तोच फोटो नेटवर टाकतात. मग तो फोटो फोटो फिरून फिरून आपल्यापाशी येतो, मग कळतं की आपला अशा प्रकारे खराब फोटो सगळ्या नेटवर पसरलेला आहे, खराब व्हिडिओ व्हिडिओ करून पाठवले पाठवण्यात आला आहे. मग आपल्या पुढे बदनामीची वेळ येते. त्यामुळे लक्षात ठेवायचं आहे, आपण व्यवस्थित आपला व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, याच्यावरती प्रायव्हसी लावायची आहे. आपला इंस्टाग्रामचा I D, फेसबुकचा I D कोणाला द्यायचा नाही. कोणी जरी मेसेज करत असेल की आम्हाला मी याचा याचा मित्र आहे, मी पारखे साहेबांचा मित्र आहे आणि मला पैशाची गरज आहे, किंवा मी स्वतः पारखे साहेब आहे आणि मला पैशाची गरज आहे, पैसे पाठवा, असं कोणी सांगत असेल तर कोणालाही पैसे पाठवायचे नाही. किती जवळचा मित्र असेल आणि फेसबुक किंवा ह्याच्यावर पैसे मागत असेल, कधीच पैसे पाठवायचे नाही. त्याला फोन करा आणि विचारा. या सगळ्या छोट्या छोट्या जागृतीच्या म्हणजे जनजागृतीच्या ह्या गोष्टी आहेत, त्या सगळ्यांनी तुम्ही अंमलात आणा आणि सायबर जागरूक व्हा, फसू नका. आमच्याकडे डायल एकशे बाराची एक गाडी आहे बघा, वन वन टूची. म्हणजे तुमच्या मोबाईलमध्ये जर बॅलन्स नसेल, तुम्ही कुठेही फसलेला असाल, विशेषतः महिलांना काय प्रॉब्लेम येत असेल तर त्यांनी वन वन टूला कॉल केले, म्हणजे कुठल्याही महाराष्ट्राच्या कोपऱ्यात असेल, देशाच्या कोपऱ्यात असेल जरी कॉल केला वन वन टूला तरी तुमच्यापर्यंत गाडी पोहोचणार आहे. त्या त्या पोलीस स्टेशनच्या हातातली गाडी तुमच्यापर्यंत जवळ पोहोचणार आहे आणि तुमचा प्रॉब्लेम विचारणार आहे. छेडछाडीचे प्रकार होत असतील किंवा कुठला इतर काही होत असेल, समजा रात्रीच्याला तुम्ही एखाद्या बस स्टॉपवर थांबलेला आहात, गाडी नाही आहे, कोणतरी टवाळकी पोरं छेडछाड करतात, काहीतरी बोलतायत, तुम्ही लगेच वन वन टूला कॉल करा. ते तिथे येऊन त्यांचा व्यवस्थित बंदोबस्त करतील आणि तुम्हाला जागेवर सुद्धा पोहोचवतील, तुमच्या घरी सोडतील. इथपर्यंत महाराष्ट्र शासनाने आपल्या योजना करून ठेवलेल्या आहेत, त्याचा सगळ्यांनी फायदा घ्या. सगळ्यांनी वन वन टू म्हणजे एकशे बारा हा नंबर लक्षात ठेवा. आज या ठिकाणी सरांनी बोलवलं आणि जो जो काही यथोचित मान सन्मान दिला, त्याचप्रमाणे सरांचं काम मी बघितलेलं आहे. माझी मुलगी स्वतः इथं ट्युशनला आहे, मॅडम त्यांना आहे, चांगले शिकवतात एकदम. त्यामुळे त्यांची प्रगती एवढी चांगली झाली की ज्यावेळेस ती फर्स्टला आली होती इकडे पहिल्यांदाच, पहिली डायरेक्ट मिड मिड सेमेस्टरला डायरेक्ट आली होती, पहिल्या सामान्य डायरेक्ट आली होती. पहिल्या सेमेस्टरला तिला लिहिता पण येत नव्हतं, जाऊन तिकडं पेपरला जाऊन रडत बसली तिकडनं, मला काहीच येणार म्हणून. तिकडनं नंतर ट्युशनला टाकली आम्ही आणि पुढच्या ह्याच्यापासून तिचा सेकंड फर्स्ट सेकंड फर्स्ट असा नंबर यायला लागला. म्हणजे स्वतः मॅडम सर असतील हे पर्सनली प्रत्येक गोष्टीवरती प्रत्येक विद्यार्थ्यावरती लक्ष ठेवतात आणि त्यामुळे त्या मुलांचा फायदा होतो चांगला. आपल्या मुलांनाही चांगला अभ्यास करा. त्या सगळ्यांचंही आभार आणि अभिनंदन करतो की त्यांनी या प्रकारे चांगले इथून पुढे काम करावं. त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.